सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्र राज्यभर गाजलेले आणि आदर्श ठरलेली ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव येत्या एकोणावीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी होणार असून त्यानिमित्ताने nashik रोड सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे जय्यत तयारी सुरू असून देखाव्याचे काम अंतिम टप्प्यावर आले आहे. जयंतीच्या दिवशी एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता nashik रोड येथील महापुरुषांना मानवंदना म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर आणि कार्याध्यक्ष सुनील सोनवणे यांच्या स्वखर्चाने हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील modi लिपीचा अभ्यास होण्यासाठी बारा मुलांचा एक महिन्याचा ऑनलाईन कोर्स मोफत उपलब्ध करून दिले असल्याची माहिती आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता जयंती अध्यक्ष योगेश गाडेकर यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
महाराष्ट्र, जय शिवराय. या एकोणावीस तारखेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती उत्सवानिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा nashik रोड जेल रोड समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने दिनांक सतरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत विविध असे सांस्कृतिक, धार्मिक व आरोग्याचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी सर्व नाशिककरांनी आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. दोन हजार अठरा पासून भव्य दिव्य अशी शिवजन्मोत्सव सोहळा हा nashik रोड पॅटर्न रुपयाची कोणाकडनंही वर्गणी पावती न घेता सभासद रूपी जी सभासद फी आहे ती सर्व सभासद यांच्याकडनं घेतो व हा सर्व शिवजन्मोत्सव सोहळा आठ दिवस अतिशय थाटामाटात साजरा करतो. यावर्षी आमच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे एकोणावीस तारखेला सकाळी अकरा ते बारा या दरम्यान आम्ही अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या स्वखर्चाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करणार असून या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा व कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावं ही समितीच्या वतीने आपल्या सर्व नाशिककरांना नम्रतेची विनंती व आवाहन करण्यात येत आहे. तसेच हा भव्य असा देखावा जे आमचे दरवर्षी गणेश म्हात्रे व टिक्कम ही जोडी गेल्या आठ वर्षापासून हा देखावा आपल्याला सादर करण्यात येतो. त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या सर्व कलाकारीने हा देखावा दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी आम्ही जिजाऊ मातेचं जन्मस्थान सिंदखेड राजा यांचा देखावा या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे व या देखाव्याची संपूर्ण शिवभक्तांकडनं अतिशय असा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय, देखाव्याची कौतुक केलं जात आहे. या सर्व मेहनतीचं nashik रोड या ठिकाणी मशालीद्वारे आपले काही स्थानिक गावातील युवक तीस पस्तीस युवक दरवर्षी मशाल पेटवून या ठिकाणी रात्री एकोणावीस तारखेला इथं येतात, तेही नियोजन आहे. तसेच nashik रोडमधील अठरा वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे जे सायकलिस्ट आहे ते सायकलिस्ट यांचीही सायकलद्वारे शिवनेरी या ठिकाणी सायकल वारी असते, त्यांचाही सहभाग या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये समितीला असतो. व अजून एक वेगळं असं आकर्षण की महाराजांच्या काळात जी modi लिपी सर्व प्रचिती होती, तर या modi लिपीचा अभ्यास आपल्या नवीन तरुणांना व्हावा किंवा पिढीला व्हावा याकरता समितीच्या वतीने व अध्यक्षांच्या वतीने आम्ही एक बारा मुलांचा जो कोर्स आहे एक महिन्याचा ऑनलाईनद्वारे modi लिपी शिकण्याचा, तो आम्ही या बारा मुलांना या ठिकाणी मोफत समितीच्या द्वारे व अध्यक्षांच्या द्वारे दिलेला आहे. याची आपल्याला या ठिकाणी माहिती देतो की जेणेकरून ज्या modi लिपीमध्ये ज्या जुन्या नोंदी लिहून ठेवलेल्या आहेत त्या नोंदी समजण्याकरता प्रशासनालाही मदत होईल व त्या मुलांचाही त्या modi लिपीमध्ये गाढा अभ्यास होईल, याकरता आम्ही हा उपक्रम यावर्षी राबवलेला आहे. हेच आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही समिती अतिशय भरगच्च कार्यक्रम दरवर्षी घेते. हा वर्षभर फक्त शिवजयंती साजरी नाही करत तर जयंती असेल, रमाईमाईची जयंती असेल, तसेच सर्व महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, संभाजी महाराजांची असेल, शाहू महाराजांची असेल, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, अतिशय सर्व महापुरुषांच्या जयंती अति वर्षभर समितीच्या वतीने राबवण्यात येतात, याची सर्वांना आपल्याला माहिती आहे. अजून वेगळं काय करता येईल या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये आम्ही तो करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.